नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज जवळजवळ तीस डिसेंबर म्हणजे डिसेंबर एंडिंग आलं आहे आणि आज रात्री चांगल्या प्रमाणामध्ये दवधुक्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात दिसून आलो. त्यातल्या त्यात महत्त्वाचं जे पीक आहे आपलं कांदा पीक आहे, त्या कांदा पिकावरती चांगल्या प्रमाणात दवधुकं पडले. तर हे दवधुकं पडल्यानंतर ना दवधुकं पडल्यानंतर ना करपा रोगाचा प्रादुर्भाव हा निश्चितच वाढणार आहे. चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी सिलिकॉन जे आर्थोसिलिक सिलिकॉनमधलं असेल ते फवारणी करणं खूप गरजेचे आहे. आपण बघू शकतो की हे पाटाला या ठिकाणी गहू लावला आहे आणि या ठिकाणी कांदे लागवड आहे. मागे पण बघू शकता चांगल्या कांदे लागवड आहे. निश्चितच या ठिकाणी करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढणार आहे. तर निश्चितच या ठिकाणी ओडी फॉर्म्युलेशनमधला जो प्रॉस्पेल आहे ॲज अ स्ट्रोबिलिन प्लस एम पंचेचाळीस ओडी फॉर्म्युलेशन आहे, फॉर्म्युलेशन चेंज आहे, याची आपल्याला फवारणी करून घ्यायची. त्याचबरोबर कीटकनाशक म्हणून या ठिकाणी कार्बोसल्फान चांगल्या पद्धतीमध्ये फवारून घ्यायचे. हे दोन आणि तिसरी गोष्ट सिलिकॉन, या तीन गोष्टींच्या या ठिकाणी फवारणी करून घ्या आणि चांगल्यात चांगलं या ठिकाणी रिझल्ट मिळवा. तर आपल्याला हे चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करून घ्यायचे आणि विशेषमध्ये चांगल्या पद्धतीने मालाची क्वालिटी त्याचबरोबर उत्पादन कशा पद्धतीने चांगलं राहील हे आपल्याला बघायचं आहे. धन्यवाद.